हक्कसोडपत्र रद्द करता येऊ शकतं का? तर मित्रांनो, हक्कसोडपत्र जर आपण केलं असेल आणि जर काही ग्राउंड्समध्ये ते फसवणूक करून किंवा जबरदस्तीने करून घेतलं असेल तर अशा परिस्थितीत काय करावं किंवा असा हक्कसोड रद्द करता येऊ शकतं का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण याच गोष्टीची माहिती घेणार आहोत की हक्कसोडपत्र हे रद्द होऊ शकतं का आणि जर झालं तर ते कुठल्या ग्राउंडवरती होऊ शकतं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यातून आपण माहिती घेणार आहोत की हक्कसोडपत्र रद्द कसं करता येतं. भारतीय कायद्याअंतर्गत हक्कसोडपत्र करताना जर काही तांत्रिक त्रुटी राहिल्या असतील किंवा काही फसवणूक झाली असेल तर अशा वेळेला हे हक्कसोडपत्र रद्द केलं जातं किंवा रद्द करता येऊ शकतं. परंतु त्यासाठी तुम्हाला जर फसवणूक झाली तर ती फसवणूक कशा पद्धतीने झाली याचा पुरावा मात्र कोर्टामध्ये सादर करावा लागतो. याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जर हक्कसोडपत्र करताना जबरदस्ती झाली असेल आणि जबरदस्तीने जर हक्कसोडपत्र करून घेतलं असेल तर असं हक्कसोडपत्र सुद्धा रद्दबातल होऊ शकतं, परंतु त्यासाठी जी काही जबरदस्ती झाली आहे याचा पुरावा तुम्हाला कोर्टामध्ये मात्र सादर करावा लागतो. एखादा व्यक्ती जबरदस्तीनेच हक्कसोडपत्र करून घेतो म्हणजे काय करतो, तर धमकी दिलेली असते किंवा दबावाखाली ते हक्कसोडपत्र करून घेतलेलं असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवून असं हक्कसोड जबरदस्तीने करून घेतलेलं असतं. तर असा पुरावा तुम्हाला जोडणं आवश्यक असतं, तरच हे हक्कसोडपत्र रद्दबातल होऊ शकतं. त्यातला तिसरा मुद्दा म्हणजे अनुचित प्रभाव जर टाकला असेल, म्हणजेच त्याला कायद्याच्या भाषेत अनड्यू इन्फ्लुअन्स असं म्हटलं जातं. हक्कसोडपत्र करताना जर एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीचा गैरफायदा घेतला आणि असं हक्कसोडपत्र तयार केलं आणि ते समोरच्या व्यक्तीला समजलं तर ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या, ज्यानं हक्कसोडपत्र केलेलं आहे अशा व्यक्तीच्या विरोधात कोर्टामध्ये केस दाखल करू शकते. आणि याच्या सिद्धतेसाठी तुम्हाला ज्या व्यक्तीनं तुमच्याकडून हक्कसोडपत्र करून घेतलेलं आहे त्यावेळेला तुमची असणारी मानसिक स्थिती किंवा घटना किंवा परिस्थिती या सगळ्या गोष्टींचा पुरावा देणं आवश्यक असतं. यातला चौथा मुद्दा, चुकीची माहिती किंवा एखादी गोष्ट लपवून जर हक्कसोडपत्र केलं असेल तर अशा वेळेला अशा प्रकारचं हक्कसोडपत्र हे रद्दबातल होऊ शकतं, परंतु चुकीची माहिती दिल्याबाबतचा पुरावा तुम्हाला यासाठी सादर करावा लागतो. चुकीची माहिती उदाहरणार्थ जर द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीनं समजा हक्कसोडपत्र बहिणींकडून करून घेतलंय आणि जर रजिस्ट्रारला बहिणी नाहीत अशी जर चुकीची माहिती दिली असेल किंवा जर व्यक्तिगत कुठली माहिती असेल ती जर लपवली असेल तर अशा पद्धतीचं हक्कसोडपत्र हे रद्द बातल होण्यास पात्र असतं. मात्र अशा वेळेला तुम्हाला ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत घडलेल्या आहेत त्याचा पुरावा द्यावा लागतो. यातला मुद्दा क्रमांक पाचवा म्हणजे हक्कसोडपत्र करत असताना व्यक्तीची मानसिक अवस्था किंवा मानसिक स्थिती कशी होती किंवा जर तो व्यक्ती मानसिकदृष्ट्या असमर्थ असेल आणि अशा परिस्थितीत जर त्याचं हक्कसोडपत्र केलेलं असेल तर अशा व्यक्तीला ते हक्कसोडपत्र रद्द करण्याचा पूर्ण अधिकार असतो. परंतु यासाठी त्याची मानसिक स्थिती त्यावेळी कशी होती याबाबत वैद्यकीय प्रमाणपत्र त्यानं पुरावा म्हणून जोडणं आवश्यक असतं. आणि जर अशा पद्धतीचा पुरावा सादर करून जर त्यानं हक्कसोडपत्र रद्द करण्यासाठी केस दाखल केली तर अशा पद्धतीचं हक्कसोडपत्र हे रद्द होऊ शकतं.
यातला मुद्दा क्रमांक 6 म्हणजे ज्या अटी आणि शर्तींसाठी हे हक्कसोड झालेलं आहे अशा अटी शर्तींचं उल्लंघन झालं किंवा अशा अटी शर्ती पाळल्या गेल्या नाहीत तर असा हक्कसोड रद्द करता येऊ शकतं किंवा ते रद्द होऊ शकतं. परंतु यासाठी तुम्हाला जे अटी आणि शर्तींचं उल्लंघन झालेलं आहे त्याचा पुरावा द्यावा लागतो. यातला मुद्दा क्रमांक 7 म्हणजे एखादा व्यक्ती जर वयाची अट पूर्ण न करता हक्कसोडपत्र करत असेल तर असं हक्कसोड हे रद्दबातल होऊ शकतं. कारण भारतीय कायद्यानुसार एखादा व्यक्ती स्त्री असो किंवा पुरुष, त्याचं जर वय 18 वर्ष पूर्ण नसेल तर तो हक्कसोडपत्र करू शकत नाही. आणि जर हक्कसोडपत्र करताना त्या व्यक्तीचं वय 18 वर्षांपेक्षा जर कमी असेल तर अशा वेळेला असा हक्कसोडपत्र हे रद्दबातल होऊ शकतं. यातलाच मुद्दा क्रमांक 8, जर हक्कसोडपत्र करत असताना अज्ञानाच्या अभावामुळं किंवा कायद्याचं संपूर्ण ज्ञान नसल्यामुळं जर हक्कसोडपत्र केलं गेलं असेल आणि त्यामध्ये जर काही तांत्रिक अडचणी आल्या किंवा कायदेशीर काही अडचणी बाबी आढळल्या तर अशा प्रकारचं हक्कसोडपत्र हे रद्दबातल होऊ शकतं. परंतु अशा पद्धतीच्या त्रुटी असतील किंवा कायद्याचं योग्य ज्ञान नसताना हे असं हक्कसोडपत्र बनवलं असेल तर अशा गोष्टींचा तुम्हाला पुरावा मात्र त्यासोबत जोडावा लागतो आणि न्यायालयामध्ये अपील दाखल करून तुम्ही हे हक्कसोडपत्र रद्द करून घेऊ शकता. यातून निष्कर्ष हाच मिळतो की वरील सर्व जी काही कारणं सांगितली या कारणांमध्ये जर तुमचं कुठलं कारण बसत असेल तर नक्कीच तुमचं हक्कसोडपत्र हे रद्द होऊ शकतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.